धुळे शहरातील प्रभाग क्रमांक चौदामध्ये असलेल्या प्रतापनगर भागामध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून एक कुटुंब हे अतिक्रमण करून राहत असून त्या अतिक्रमण केलेल्या जागेच्या ठिकाणी या कुटुंबाने पीरबाबाची अनधिकृत मजार या ठिकाणी उभारली होती. या संदर्भात प्रतापनगर भागात राहणाऱ्या रहिवाशांनी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्याकडे तक्रार केली असता कल्याणी अंपळकर यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रतापनगर भागात भेट दिली असता त्यांना या ठिकाणी अतिक्रमण करून अनधिकृतपणे पीरबाबा मजार उभारले असल्याचे निदर्शनास आले होते. ती आज हटवण्यात आली.
आज प्रभाग क्रमांक चौदा प्रतापनगर प्रतापनगर येथील काही लोकांची तक्रार मला काल आली होती रात्री. तशी दोन दिवसापूर्वीच मी एक चक्कर मारताना मला थोडंसं काही गोष्टी आढळल्या होत्या. आढळल्यानंतर मी थोडी संभ्रमात होती, परंतु मला काल रात्री काही लोकांचे फोन आले आणि तोंडी तक्रार असल्याकारणाने माझ्याकडे काही लेखी वगैरे नाही आहे, परंतु मला तोंडी तक्रारी आल्या. तोंडी तक्रारी आल्यानंतर त्या गोष्टीची दखल घेत मी आज इथे आलेली होती. मी आज इथे सगळं आतमध्ये जाऊन वगैरे सगळं बघितलं. आमच्याकडे काही व्हिडिओज वगैरे मी काढून ठेवलेले आहेत आमच्या मुलांनी. तर तिथे सगळं बघितलं तर आज एवढा सुंदर परिसर, आपण स्वच्छ परिसर, सुंदर परिसर, मोठमोठे लोकांनी प्लॉट विकत घेतलेले आहे, या जागेंच्या किमती भरपूर आहे. परंतु या ठिकाणी आज तुम्ही मागे बघत असाल, या ठिकाणी दर्गा इथे एक स्थापन केलेला होता. आमचं विशेष एक म्हणणं होतं की जर तुम्ही आदिवासी समाजाचं ते एक उद्दिष्ट आपल्याला दाखवत होते, परंतु आदिवासी समाज हा आमच्यासाठी प्रेरणादायीच आहे आणि आमची आमचं म्हणणं होतं त्यांना की या ठिकाणी तुम्ही जर कधी एकलव्य महाराजांचा जर पुतळा उभारला असता आणि त्याची सेवा केली असती ते आम्हाला अधिक चांगलं वाटलं असतं आणि इथून पुढेही जर तुमची इच्छा असेल तर आम्ही त्याला मदत करू. परंतु त्यांनी तिथे दर्ग्याचं रूप स्थापन केलेलं होतं, सर्व दर्गा तिथे स्थापन केलेला होता, हिरवे पडदे वगैरे तिथे टाकलेले होते आणि त्याच कारणावरनं आम्ही आज इथे आलेलो होतो. त्याला मुलाला म्हणजेच त्या इथे जो राहतो त्या मुलांना वगैरे बोलवल्यानंतर त्यांनी आमच्यासोबत अरेरावीची भाषा केली. त्यामुळे त्यामुळे मी पोलीस अधिकाऱ्यांना भेटली, आपले गुसर साहेब चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे, पुन्हा महानगरपालिकेत आयुक्त मॅडमला फोन केला. आयुक्त मॅडमनी लगेच आपल्याला आपल्या कामाची दखल घेत लगेच प्रसाद साहेबांना पाठवून दिलं आपल्याकडे अतिक्रमण विभागाच्या साहेबांना. त्यांनी सगळं पाहणी केल्यानंतर साहेब त्यांनी सगळं रिकामं करून घेतलेलं आहे, सामान वगैरे सगळं काढलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या हाताने स्वतः ती जागेचं नास्ताबुनत केलेलं आहे. दोन चार आपण की धुळ्यामध्ये अशा अनेक परिसरांमध्ये हा लँड जिहादचा प्रकार घडतोय. ही जागा ही जागा मालक आता त्याचा पुरेपूर आपल्याला अ, अभ्यास नाही किंवा सांगता येणार नाही, निश्चिती नाही, तर त्याचे जे मालक आहे ते मालकांचा कुठेही ठाव ठिकाणा नाही आणि सदर लोक जे राहतात ते जवळपास तीस ते चाळीस वर्षापासून इथे वास्तव्यास आहे, परंतु त्यांना त्या लोकांनी ती जागा राहण्यासाठी दिली होती. त्यांच्याजवळ कुठलेही कागदपत्र नाही, त्यांच्याजवळ कुठलीही लेखी नाही, परंतु लोकांनी एक सहानुभूती म्हणून त्यांना राहण्यात जागा दिली होती, परंतु त्यांनी त्याचा हा असा गैरवापर केला आणि लँड जिहादचा प्रकार हा इथे या परिसरात एवढ्या महागड्या परिसरामध्ये घडतोय हे बघून आज आम्ही आम्हाला हे पाऊल उचलण्यास भाग पाडावे लागले. धन्यवाद.